नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आणि सगळ्यांनाच त्याबद्दल वाईट वाटत आहे. एक गुणी खेळाडू, सुवर्णपदक मिळवण्याची खात्री असलेली खेळाडू केवळ 100 ग्रॅम, केवळ 100 ग्रॅम इतकं वजन जास्ती भरलं म्हणून 50 किलो च्या गटातून बाहेर तिला पडावं लागलं किंवा ती अपात्र ठरली असं आपण म्हणूयात. आणि देशात एकच हलकल्लोळ झाला आणि दुर्दैवी घटना आहेच. ऑलिम्पिक समितीने हे असे मुद्दाम केले का, यामागे काही षडयंत्र आहे का, असेही प्रश्न अनेकांच्या मनात आले असतीलच आणि स्वाभाविक येते, कारण अजून भारताकडे सुवर्णपदक आलेलं नाही आहे ऑलिम्पिकमध्ये 2024च्या, आणि आशा होती VineshFogat हिच्याकडून सुवर्णपदक मिळण्याची, पण त्यामागचा इतिहास म्हणजे हे 100 ग्रॅम वजन अचानक वाढलं का, हा एक प्रश्न आहे. खरोखर षडयंत्र आहे का, हा देखील दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि शिवानी पवार कोण हे आपल्याला माहीत नसेल, कारण जे मेडल मिळवतात आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑलिम्पिकमध्ये त्यांचा डंका वाजत असतो आणि नेहमी त्यांचीच वाहवा होत असते. पण शिवानी पवार नावाच्या एका गरीब शेतकरी कुटुंबातून जेमतेम 3 एकर, होय 3 एकर जमीन असणाऱ्या वडिलांच्या पोटी जन्माला आलेली शिवानी पवार अतिशय गुणी खेळाडू, ती देखील कुस्तीमध्ये विनेश फोगाटसोबत किंवा आत्ता जो ऑलिम्पिकचा संघ गेलाय त्यासोबत जाऊ शकली असती. मात्र तिच्यावर कसा अन्याय झाला ते देखील बघण्याची गरज आहे. सगळ्यांना खंत आहेच की VineshFogat मेडल मिळवू शकली नाही आणि त्यामागे राजकारण देखील सुरू झालंय. हे राजकारण असंच आहे की हे मुद्दाम केलं गेलं असेल, स्वाभाविक आहे तसं वाटणं समर्थकांना, कारण तिने आंदोलन जे केलं होतं त्या आंदोलनाचा हा वचपा आहे काय असाही प्रश्न अनेकांच्या मनात आहे. मात्र एक लक्षात ठेवा की खेळ आणि राजकारण हे नेहमीच वेगळं ठेवता आलं पाहिजे. आपल्या देशाची खेळाडू आहे VineshFogat आणि शिवानी पवार देखील तरुण मुलगी, आणि ती प्रथमच ऑलिम्पिकमध्ये जाणार होती, पण ती आता 4 वर्ष मागे पडलेली आहे. कसं ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. VineshFogat हिने यावेळी निवड समितीकडे म्हणजे भारताच्या निवड ॲडहॉक समितीपुढे आपल्या 2 अटी घातल्या होत्या. ते मोठं नाट्य घडलं होतं आणि त्या अटी अशा होत्या की मी 53 किलोच्या गटात देखील खेळणार आणि 50 किलोच्या गटात देखील खेळणार. याचं कारण असं आहे की 53 किलोच्या गटात ती हारली पात्रता चाचणीमध्ये, भारतामधल्या पात्रता चाचणीत हारली ती, आणि त्यामुळे तिने सांगितलं की आता मी 50 किलो गटात देखील खेळणार. आणि 50 किलो गटामध्ये त्यावेळी शिवानी पवार ही दावेदार होऊ शकत होती, पण विनेश फोगाट अनुभवी खेळाडू आहे आणि गुणी आहेच, गुणाच्या बाबतीत दोष देताच येणार नाही. तर विनेश फोगाटने शिवानी पवारला हरवले आणि 50 किलो गटामध्ये विनेश फोगाटची निवड झाली. तिला दोन्ही गट हवे होते, 53 किलो देखील आणि 50 किलो देखील. याचं कारण काय? त्यासाठी बराच वाद घातला गेला. विनेश फोगाटने हे देखील मान्य केलं 53 किलो गटामध्ये की मला वजन कमी करावं लागणार आहे, मला बरीच मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि ही सगळी माहिती तुम्हाला गुगलवर उपलब्ध होऊ शकेल बरं का. होय, गुगलवर माहिती उपलब्ध होईल. तर अशा विनेश फोगाटने अट्टहासाने 50 किलो गटातून आपली निवड करून घेतली होती. अट्टहासाने मी का म्हणतो, कारण तिने निवड समितीसमोर अनेक अटी घातल्या होत्या आणि त्यावेळी त्या अटी मान्य करण्यापासून पर्याय नव्हता, कारण गुणी खेळाडू आणि तिच्या अटी निवड समितीने मान्य केल्या, तिला निवडलं गेलं. मात्र दुर्दैवाने 50 किलो गटामध्ये 100 ग्रॅम वजन, बघा जागतिक स्तरावरची स्पर्धा आहे आणि जागतिक स्तरावरच्या स्पर्धेमध्ये हे काटेकोरपणे पाळलं जातं. आपल्या दृष्टीने 100 किलो म्हणजे काहीच नाही, 100 ग्रॅम म्हणजे काहीच नाही आहे, केवळ 100 ग्रॅम. 100 ग्रॅमसाठी तिला बाहेर पडावं लागलं, ह्याचं दुःख आहेच. पण विनेश फोगाटनी जो अट्टहास केला 50 किलो गटातून खेळण्याचा, त्यामुळं शिवानी पवार हिला मात्र संधी नाही मिळाली. शिवानी पवार एवढ्या मोठ्या स्पर्धेत जाणार होती ऑलिम्पिकला आणि त्याला 4 वर्ष ती रेंगाळलेली आहे, तिला वाट बघावी लागणार आहे. विनेश फोगाटनी जो हट्ट केला होता त्यापायी दोष कोणाचा आहे? मला तरी वाटेल की निवड समितीने त्यावेळी त्या हट्टाला, विनेश फोगाटनी जो हट्ट केला त्याकडे लक्ष द्यायला नव्हतं पाहिजे. म्हणजे गरीब शेतकऱ्याच्या घरातली मुलगी नक्कीच पुढे आली असती. विनेश फोगाटलाही पुढे यायलाच हवं होतं, पण तिने 53 गटासाठी 53 किलो तेथेच जर अधिक प्रयत्न केले असते तर कदाचित 2-2 मेडल आले असते. होय, 50 किलो गटाचं शिवानी पवारनी आणलं असतं, कारण ती देखील गुणी, तिने यापूर्वी मेडल्स मिळवले आहेत, फक्त ऑलिम्पिकमध्ये तिला मिळवायचं आहे आणि ते राहिलं तर दोष कोणाचा? बघा, शेवटी असंच म्हणता येईल. तुम्हाला कर्णाची गोष्ट माहिती आहे की कर्णाला कवच कुंडल कशी मिळाली होती आणि ती लाभली नव्हती, तसंच झालेलं आहे. वाईट वाटतंय विनेश फोगाटबद्दलही आणि शिवानी पवारबद्दलही. त्यावरून आता राजकारण थांबावं एवढीच इच्छा आहे, कारण खेळ आणि राजकारण हे वेगळं ठेवलंच पाहिजे आणि ते वेगळं ठेवलं तरच खेळाडू योग्य पद्धतीने प्रगती करू शकतील आणि खेळाडूंनी देखील आपली ताकद, आपली शक्ती, आपली कुवत ही ओळखायला हवी आणि त्याप्रमाणेच आपला खेळ पुढे न्यायला हवा असं वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.